भिलवडी व परिसरात सामाजिक कार्याच्या माध्यमातून वेगळी ओळख असणारी संस्था म्हणजे जायंट्स ग्रुप ऑफ भिलवडी. या जायंट्स ग्रुप ऑफ भिलवडीच्या अध्यक्षपदी सुबोध गुंधर वाळवेकर यांची निवड झाली आहे. ही निवड जायंट्स वेलफेअर फाउंडेशनचे NCF member Girishji Chitale, विद्यमान अध्यक्ष सुधीर गुरव व सर्व जायंट्स मेंबर्सच्या उपस्थितीत सर्वानुमते झाली आहे. 2024ची नवीन कार्यकारिणी पुढीलप्रमाणे: अध्यक्ष सुबोध गुंदर वाळवेकर, उपाध्यक्ष महावीर भूपाल चौगुले, उपाध्यक्ष बाळासाहेब महिंद, कार्यवाह निवास गुरव, सहकार्यवाह पार्श्वनाथ चौगुले, खजिनदार विशाल सावळवाडे. त्याचप्रमाणे जायंट्स ग्रुप ऑफ भिलवडी सहेलीची कार्यकारिणी पुढीलप्रमाणे: अध्यक्षा सौ स्मिता सुबोध वाळवेकर, उपाध्यक्षा सौ उज्ज्वला सुनील परीट, उपाध्यक्षा सौ स्नेहा शांतीनाथ शेटबाळकर, कार्यवाह सौ अमृता अमित चौगुले, खजिनदार सौ चैत्राली चंद्रशेखर कुलकर्णी, IPP सौ अनिता सुधीर गुरव. जायंट्स ग्रुप ऑफ भिलवडी सहेलीची वाटचाल श्रीमती सुनीता काकासाहेब चितळे वहिनी व सौ भक्ती मकरंद चितळे यांच्या मार्गदर्शनाखाली परिसरातील महिलांच्या उन्नतीसाठी वेगळ्या प्रकारचे कार्यक्रम, जसे की फूड फेस्टिवल, रांगोळी प्रदर्शन, पाककला स्पर्धा, वेशभूषा स्पर्धा आयोजित केल्या जातात. तसेच ग्रामीण भागातील खेळाडूंना प्रोत्साहित करण्यासाठी क्रीडा स्पर्धेचेही आयोजन जायंट सप्ताहाच्या माध्यमातून केले जाते. स्वर्गीय उद्योजक कैलासवासी काकासाहेब चितळे यांच्या माध्यमातून स्थापन झालेल्या या ग्रुपच्या माध्यमातून परिसरामध्ये अनेक सामाजिक उपक्रम राबवून जायंट्सची वेगळी ओळख निर्माण केली गेलेली आहे. तसेच ग्रामीण भागातील खेळाडूंना प्रोत्साहित करण्यासाठी क्रीडा स्पर्धेचेही आयोजन जायंट सप्ताहाच्या माध्यमातून केले जाते. सुबोध वाळवेकर यांनी सामाजिक बांधिलकी जपत नेहमी सामाजिक उपक्रमांमध्ये सक्रिय सहभाग घेतला आहे. यामध्ये प्रामुख्याने the art of लिव्हिंगच्या माध्यमातून प्राणायाम व योग प्रकारचे काम, रक्तदान शिबिराचे सलग 19 वर्षे यशस्वी आयोजन, कोरोनासारख्या महामारीच्या काळात गरजूंना ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटची उपलब्धता, पर्यावरण संतुलनासाठी तरुण पिढीला चांगली जीवनशैलीची सवय लागण्यासाठी तसेच भारतीय संस्कृतीचे विविध पैलू जपत सायकल ग्रुपच्या माध्यमातून जनजागृती करण्याचे काम ते मनोभावे करीत आहेत. व्यापारी संघटनेच्या माध्यमातून व्यापाऱ्यांच्या हिताचे अनेक निर्णय घेतले आहेत. जायंट्स ग्रुपचे ते सक्रिय सदस्य म्हणून कार्यरत आहेत. त्यांच्या या कार्यामध्ये त्यांच्या पत्नी सौ स्मिता यांचाही सिंहाचा वाटा आहे. या दाम्पत्याच्या कार्याची दखल घेऊन जायंट्स ग्रुपच्या अध्यक्षपदी सुबोध वाळवेकर तर सहेली ग्रुपच्या अध्यक्षपदी सौ स्मिता सुबोध वाळवेकर यांची निवड करण्यात आली आहे. जागतिक पातळीवर सामाजिक सेवेचे काम करणाऱ्या या सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून सर्व जायंट्सच्या सहकार्याने सन 2024मध्ये अनेक सामाजिक उपक्रम राबवण्याचा मानस असल्याचे वाळवेकर दाम्पत्यांनी सांगितले. उभयंतांना सर्व स्तरातील लोकांनी शुभेच्छा दिल्या.
जायंट्स वेलफेअर फाउंडेशन ही एक सामाजिक संस्था असून जायंट्स ग्रुप ऑफ भिलवडीच्या यावर्षीच्या अध्यक्षपदी जायंट्स ग्रुपनं माझी निवड केली आहे. त्याचप्रमाणे उपाध्यक्षपदी महावीर चौगले, दुसरे उपाध्यक्षपदी बाळासाहेब महिन, खजिनदारपदी विशाल सावळवाडे, तर सहकार्यवाहपदी पार्श्वनाथ चौगले, तर कार्यवाहपदी निवास गुरव यांची यावर्षीची निवड आहे. ही आमची कार्यकारिणी नक्कीच जायंट्स ग्रुप ऑफ वेलफेअर फाउंडेशनच्या माध्यमातून यावर्षी नेहमीप्रमाणेच जसं की रक्तदान शिबिर, नेत्रदान चळवळ, वृक्षारोपण, विद्यार्थ्यांसाठी विविध स्पर्धा जशा रांगोळी स्पर्धा, चित्रकला स्पर्धा या माध्यमातून चांगलीच चळवळ भिलवडीमध्ये उभा करतील. भिलवडी गाव तसं हे सुसंस्कृत आणि सामाजिक बांधिलकी असलेलं गाव. या सर्व लोकांबरोबर यावर्षी आम्ही सामाजिक कार्य नक्कीच करू आणि या सर्व सामाजिक कार्यात भिलवडीकर आम्हाला नक्कीच मोलाची साथ देतील. जायंट्स ग्रुप ऑफ भिलवडीची स्थापना कैलासवासी काकासाहेब चितळेंनी केली आणि ते रोपटं आज फलारूप आलेलं आहे. यावर्षीची जबाबदारी आमचे मार्गदर्शक आदरणीय गिरीशजी चितळे यांनी ही जबाबदारी दिली आणि त्यांच्या या विश्वासाला आम्ही सर्व कार्यकारिणी नक्कीच जबाबदारीने पूर्ण करू. यावर्षी जायंट्स ग्रुपच्या सहलीच्या अध्यक्षपदीही माझ्या सुविद्य पत्नी सौ स्मिता वाळवेकर यांची निवड झाली आहे. त्याबद्दलही मी जायंट्स ग्रुपचा आभार मानतो आणि आमच्यावर जो विश्वास व्यक्त केला त्याबद्दल मी पुनश्च एकदा आभार मानतो. पूर्ण भिलवडीकरांचं आम्हाला संपूर्ण वर्षभर सामाजिक कार्यात योगदान लागणार आहे, सहभाग लागणार आहे, एवढं मी सर्वांना आव्हान करतो आणि माझं मनोगत पूर्ण करतो. Thank you.
KRANTI SURYA NEWS.
KRANTI SURYA NEWS.
संपादक शशिकांत कांबळे.
संपादक शशिकांत कांबळे.
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा
बेल आयकॉनवर क्लिक करा
आणि लाईक करायला विसरू नका.
आणि लाईक करायला.